नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज नवीन वस्तीवर आले, यांना न्यायचं आहे. काळू बाळू मोकळे ठुलले काय? आवरलं की नाही? मम्मी मम्मी
गोरे बांधायला.
असं आहे.
ये ना. व्हिडिओ काढतात काय?
हा मग काय म्हणल्या?
आंघोळ
आता बाई कवर आराम करायचा?
आपण आरामात तसेच.
आरामात आहे का आता? आणि ते कानातले असे पालथे पडले.
हे फिरक्या नाही ते.
आत्या बहीण कानातले केले बघा, केले काय खरंच? हा अगं आमच्या आत्या बहीण कानातले गेले. दाखा नाही कोण असे?
हा.
हा अशी दाखा बघा कानातली, किती छान कानातले. कोण नाही असं करा.
काय करा नाही ग.
पेशंटला विचारले नाही कसं ते रस्त्याला उभं राहिले, त्यांना सांगा ना मग ते येऊ राहिल्यात. त्या गोऱ्या बांधायला गेल्यात. आल्या का? चला मग. कमून.
तिकडे कोणी घेऊन द्या.
अरे देवा, म्हणजे मला चल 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 मा खुरपायच राहिले.
त्या मामा म्हणा आंघोळ करते थांबा.
जा आता कवाचा आंघोळ पांघोळ.
होय.
मी नाही येत आज. अगं आंघोळ करते ते सलाईन देत होते, जा तू का जायना, मी नाही येत मग. मला आंघोळ व्हायची बाई.
तुम्ही आवरून ठेवायचं जायचं होतं का?
अगं मग आता इकडं त्याला सलाईन देते तशी इडच आहे मी सकाळपासून उठले तर गेलेच तू तिकडे. जा मग तू का जायना, जाय निर्मला.
हा एकटी कुठं जाऊ मग?
मग मला आंघोळ व्हायची बाई.
चला ना.
नाही मग ते रिंग भरा.
मग मा खुरपाय सोडून आले मी, म्हणजे खुरपायच राहिले.
ते रिंग टाकायला ते लोक यायचे, ते तिकडे गेले. जा तसंच हात पाय धुवून जा.
शारिका ताई का आम्हाला
आता बाई मस्त माझा जीव होते कामाला जायला, पण आता हे पेशंट आहे नाही कामाला काय
आता ते थांबले. जा. आईने आधी आवरायचं आणि कामाला जायचं तर.
हा ना.
अगं बाई बसले तर सकाळपासून.
थोड्या वेळ बसायचं, त्यांना आंघोळ पांघोळ करूस तवर घडी.
आता म्हणले नव्हते मी त्यांना, पण तू
नाही काय सुरू आहे ना बाई. तो शिक्षण झालं का आता सगळं?
हा.
घरी का म्हणे?
आता काही पेपर येऊस तर घरीच राहावं लागेल.
पेपर कधी आहे?
आता डेट येईन तेव्हा पेपरची.
ना असं का? मग तर बरं आहे, आपली शाळा वळायला मम्मीला मदत.
नाही, हॉस्पिटलला जाणार कामाचं.
असं का?
आपली तू.
हा, या शाळा तुमचं आहे की इकडं?
पळाले पळते तिकडं तिकडं.
बरं आहे ना, भारी जाळी लावली.
पेक्षा डालून टाकलेली बरे. ज्यावेळेस भाकऱ्या सोडा त्यावेळेस द्यायची सोडून.
हा मग काय, मी म्हणलं आणि त्या दिवशी मी तुझ्या संग बोलते बोलते तिकडे त्या याच्या प्रतिभाच्या घरापासून तू बोलली का म्हणून नाही?
कधी?
त्या दिवशी शाळा होती त्या दिवशी.
मी पाहिलंच नाही तुम्हाला.
म्हणलं बाय पुष्पा ताईला म्हणलं मी, बाई बोललीच नाही म्हणलं माझ्या संग.
नाही, माझं लक्षच नव्हतं तुमच्याकडं.
असं आहे.
हा.
लयच गरम होतं. आज येईन का नाही पाऊस?
येणार आहे आज. काल तर शेळ्या मागं होते ना, शेळ्या पावसात.
पावसाने शेळ्या संग ईद आले.
हां, लगेच पाऊस उघडा.
पाऊस सुरू.
हा का?
आधी वाटलं थोडं थोडं आला नाही का, म्हणलं जाईन आज.
हां हां,
ते पर येऊस तर पूर्ण पावसाचं धुणं धुतलं मग.
पूर्ण भिजलं. हां, मी तरच केलं मग इथून घरून वावरातून घरी जाऊस पोच आणि मग घरी गेल्यावर धुणं बिणं धुतलं मग.
मी तेच केलं, म्हणलं का बाई पाऊस.
हे कुत्रं बांधून असतं का इकडचं हे?
कोणता? नाही, मोकळंच आहे ते.
हं.
ते बसले तसं.
तुमचे कुत्रे लय बेकार आहे. आणि ती गॅसची टाकी तिकडे कम ठेवली मोकळी?
मोकळंच आहे ते तिकडं.
कोणाची आहे?
कुठे नाही.
असं.
ती काय आमची तिथंच आहे. फक्त ते रोक्या नाही.
पुढं सगळं पटंग. हां,
रोक्या कुठं आहे काय ना.
कुत्रं वय.
तुला जरा ते आता सध्या दिसतच नाही. भया शाळेत चालला का?
कोण बोलत आहे ते त्यांच्यापाशी?
हं?
दादा आहे का नाही ते? कोण बोलत आहे त्यांच्यापाशी?
हे दोन नाही काही, फक्त बुकत आहेत पण.
ही कुत्री आहे ना.
पण रोक्यावर येऊन द्यायचं.
गाय आणि चित्रवन सगळे पुढचं पटंगण सगळं चित्रावरच आडलंय. तुमच्या ताईकडे बोकड कोणाच बोकड आहे हो?
हं?
बोकड कोणाचं आहे यो?
कोणता? काय केलं त्यांचं?
असं का?
हो.
अरे बाबा, वास नको घेऊ.
राणी, ते वाटलं कोण नवीन आलं. ती बघ ती.
शारिका ते स्वयंपाक चला.
ग ग ग ग ग बाया शाळेत चालला. अरे अरे गाया,
गाया
पाऊस येईन ते वाट बघते ना तुझी परत.
इकडं मागं पुढं हे आहेत ना
रोग्या राणी.
खोल्या, यांच्या मागं पुढं खोल्या आहेत ना यांच्या.
हा आता.
आत्याबाईचं घे बघून तरी येते आतून. आत्याबाई म्हणलं घरात ऐक नाही, घर बघायला आले मी. नाही तुमच्याकडे नाही केलं मग माझ्याकडेच आहे. आत्याबाईच घर मग भारी आहे.
आता अजून करायचं.
काय करायचं अजून? हा
ए, अगं त्या ह्यांना
हा, पुढं छान झालंय आत्याबाई, पडवीमुळं आहे ना, भारी वाटतंय पुढं पडवी केल्यामुळे. काय आव आव यांचं काय आवरणा बाई. मॅडम मला चलन चलन, घरी नको राहून, घरी नको राहू, आणि घेतला अंग काढून, झाल्या मोकळ्या आहे की नाही?
येते ना मी मग नंतर, कुठं कामच काम आहेत ना, उठालं काम.
हे इकडल्या म्हणजे तिकडल्या तर तिकडल्या नाही इथं बाय येऊन द्यायची, पण इकडल्या घेऊ घेऊ पळते.
तिकडे कुठं बाय आहे त्यांची?
इकडल्या आईच्या बायां तिकडे जातच नाही जात काही.
का म्हणा मग बसायचं घरी तुमच्याकडे काम नसल्यावर.
हा.
हा, नाही नाही, काम नसलं काय रोजंदारी द्यायची, मग नाही जायचं.
हा देऊ आम्ही, काम नसतंय असं थोडंसे.
होय भाऊ.
म्हणजे बाई बिचारीला फोन केला, परवा दिवशी फोन केला मी बळबोला, तर ते म्हणले घरचं लावी ती.
हा, लावलं ना मग घरचं 2 दिवस एकटीनीच.
तुम्हाला बोलवलंय होय?
कोणी?
हा त्या बहीण.
चहा होय? चहाची काय गरज, मी चहा घेतच नाही.
तेवढा ता होय हो, ताडपत्री कम नाही आणून दिली.
काळा घेते पण काळा.
कोरा चहा घेतो. हा
म्हणलं कांदे झाले नाही तर ताडपत्री
आई म्हशी
हा झाले
हो आणून
आणून द्यायचे होय.
लागत अंगावर नाही घ्यायचं, पण इकडून इकडून पाऊस आले लागत,
अंगावर घ्यायची. हा, मग तेवढं ताडपत्र घोटाळा झाला, बाकीचं
काय
मेळणी बिळणी लागत त्या चाकायला.
चांगलं झालं.
ताडपत्री होय.
नको मला बाई चहा.
हा बघा ना आता मोकळे झाले होतं देऊ नेऊन
हा नाही, आता तेवढ्या ताडपत्र गुतले सगळे आता,
हा
हा,
बाकी आता मोठा
सगळ्यात होय
ते आता
आता जातो ना, टाइम झालाय.
असं तेवढं आठत असं नसतं तेवढं बसत असं असं असतं लागत का नाही?
नाही चहा नको मला. हा त्यांना ते सांगितलंय ना, येते ना ते.
नाही झालं आता. नाही तर जाळीतले कांदेच संपलेत ना.
ताडपत्री तुमची बांधून तर ठेवली, पण आता आज उद्या दिवस असं
तशीच आहे ती. किती
उंदरा
काय.
दिवसाची ठेवली?
खाल्ल्या म्हणजे
नाही नाही, आपण कांदे भरले तेव्हा बांधून ठेवले मी.
किती दिवस झाले कांदे इथले, कांद्याचे पैसे म्हणजे याला लावले असतील याजानी, त्याचे याजा आला असेल काहीतरी.
हा
याच नाही का तुमच्या वाणी?
हा खात नाही का?
नाही नाही,
नाही नाही, त्यांना माहीतच नाही, ते फक्त बुडी नारळ देत असते तू.
ते रुपयाला याच खाणार माणूस.
आता बुडीणार ते जास्त बुडीणाऱ्या गोष्टी आपण द्यायला प्रेमाने देतो, माणूस पुढचा माणूस देऊन येणार, मग काय करणार?
त्या ते दंडराच्या गोष्टी असतात त्या. नाही नाही, हा कष्टाचे ते बुडत नसते, बुडत नसते ते.
हो आम्ही याच खातात म्हणजे काय फुगाट खातात का काय?
नाही नाही, सांगा ते मी.
तिथं दिलेला असतंय अगोदर.
हा ना मग ते ते नाही खात.
तुम्हाला कोणी घ्या म्हणताय का बळत
हा
नाही ना,
आहे का नाही हो? आम्ही कष्टाचे देतो, आम्ही खाता हरामीचे थोडे देतो.
नाही नाही, मग त्यांचे कसं ते येते ना मागे कधीतरी, त्यांना देऊ काहीतरी देऊ.
मग येतच असते तर देते ना, त्यालाच नाही
तुमची इतकी एनर्जी नाही आम्हाला.
म्हणजे करायचं का आता?
व्हिडिओ चालू आहे बरं का आपलं सगळं, पण व्हिडिओ
नाही नाही, काय बोलायचं तेच घेतलेलं आहे, बाकी नाही घेतलेलं काही दुसरं.
म्हणजे कुठं याला टाकायचं काय
व्हिडिओ चालू आहे. हा मग तुम्हाला माहित नाही का अजून?
म्हणजे हे आहेत का डायरेक्टर झाली ती, डायरेक्टर झाली ती.
आता ते व्हिडिओ चालू आहे.
जे घ्यायचं ना तेच घेत असते मी, बाकीचं नाही घेत.
चला ना. हा, मग देव काय
आता जेवली.
वक्षीन का काय?
खाली नाही उतरायचं,
हा
वक्षी
खाली नाही उतरायचं मग.
नाही, वकायची नाही, वकायचं नाही आता.
नाही, मला वाटलं वक्षी. हा, दुधावाल्या चहा कोरा चहा घ्यायला भेव वाटत काय तुम्हाला?
नाही नाही,
होय ग?
दुधावाल्याकडे कुठं दूध आहे चहाला?
गाड्या ना
ते म्हणते दुधावाल्याकडे, म्हणलं दूधच नाही चहाला राहत खव्यामुळं.
कोणाचं आपलं बर का?
नाही नाही, कोणाचं असं दुधावाल्याकडे दूध राहत.
तर पण मला
तो जसं गाय घेतल्या तसं दूधच प्यायलं नाही. हा.
मी तेच म्हणतोय दुधावाले, आता मी दुधा चहा पितो का?
अहो तुम्हाला सांगू का?
मी याला ते सांगतो तर त्याला आड लागत आहे.
नाही, तुम्हाला सांगू का, दोन दोन
हा,
ज्याच्या घरी दूध येते कधी दूध चहा पित नाही.
लिटर दूध आणून पाहिजे तरी पित होते पोरं. आणि आता घरचं झालंय ना,
अहो एकाच असेल पितोय, पण घरचं असेल नाही का?
घरचं झालंय ना, तर तुम्हाला सांगते आता कप भर सकट पित नाही.
घरचं असल्या खाऊनच नाही वाटत.
आता आपल्याला वाटत नाही का लेकरांना आता प्यावं. आणि म्हणतो चहा नको पिऊ, दूध पी तू. पण बोट नाही बाई. गरम होतं.
कुठं काय आलं? काय नाही बोलत येतं, कुठं काय झालंय? चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की बघा, पूर्ण बघा पण. बाय.